मान्य अध्यक्ष महोदय आपण जे निर्देश दिलेले आहेत त्याचं निश्चितपणे पालन होईल खरं म्हणजे या विषयात माझी बोलायची इच्छा नव्हती पण तरी देखील मला असं वाटतं की आता विषय इथे आलेला आहे तर एक दोन गोष्टी या ठिकाणी बोलल्या पाहिजेत पहिल्यांदा तर मला असं वाटतं की या सभागृहाला आणि महाराष्ट्राला मराठा समाजाच्या संदर्भात मी काय केलं नीट माहिती आहे मराठा समाजाला <laughs> मी आरक्षण दिलं या सभागृहाने दिलं मी मुख्यमंत्री होतो ते हायकोर्टात टिकवलं जोपर्यंत मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात ते टिकवलं मान्य अध्यक्ष मोदय एवढंच नाही एवढंच <coughs> नाही तर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी सारथी सारखी संस्था सुरू करणं असेल विद्यार्थ्यांना फी मध्ये सवलत देण्याचा विषय असेल हॉस्टेलचा असेल हॉस्टेल होत नाही तोपर्यंत तो विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता देण्याचा विषय असेल अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज देणं असेल वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशिक्षणाच्या योजना असतील या सगळ्या योजना त्या काळामध्ये आपण सुरू केल्या आणि माननीय मुख्यमंत्री मोदय एकनाथराव शिंदेजींनी त्या अजून मजबूत केल्या सुदृढ केल्या त्याची व्याप्ती देखील वाढवली त्यामुळे मराठा समाजाच्या संदर्भात मला कोणाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाहीये मी जे काही केलंय ते मराठा समाजाला माहिती आणि म्हणूनच जे काही मनोज जरांगे पाटील माझ्या विरुद्ध बोलले त्यानंतर मराठा समाज माझ्या पाठीशी उभा राहिला त्यांच्या पाठीशी नाही उभा राहिला दुःख या गोष्टीचं आहे की अशा प्रकारे कोणी कोणाची आई बहीण काढेल म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला हीच आमची आई असती सुंदर रूपवती असं सांगून वापस पाठवणारे छत्रपती आणि त्यांचं नाव घ्यायचं आणि लोकांच्या आया बहिणी काढायच्या पण अध्यक्ष मोदय माझी त्यांच्याबद्दल तक्रारच नाही आहे माझी तक्रारच नाही त्यांच्याबद्दल खरं म्हणजे याच्या पाठीमागे कोण आहे तुम्ही म्हणालात ना हे शोधावंच लागेल असं आहे जो महत्वाचा मुद्दा आहे तो शेलारांनी नंतर मांडला तोच महत्वाचा मुद्दा आहे की या ठिकाणी दगडफेक करणारे जर या ठिकाणी सांगत असतील की आम्हाला दगडफेक करायला कोणी सांगितलं तुम्ही म्हणालात ना बाळासाहेब की पोलिसांच्या लाठीचार्जमुळे झालं नाही लाठीचार्ज महत्वाचा आहेच त्याच्यामुळे झालंच असेल पण का झाला लाठीचार्ज आता हे षडयंत्र बाहेर येत आहे आता हे लक्षात येत आहे कशा प्रकारे रात्री जाऊन त्या ठिकाणी मनोज जरांगेंना वापस आणणारे कोण आहेत त्यांच्या घरात जाऊन त्यांना भेटणारे कोण आहेत अध्यक्ष मोदय कोणाकडे बैठक झाली ते सांगतायत मी नाही सांगत आहे आरोपी सांगतायत आता आरोपी सांगतायत की यांनी बैठक घेऊन सांगितलं दगडफेक करा पोलीस आपले नाही आहेत आपले पोलीस नाही आहेत आपल्या पोलिसांना मारायचं आणि आपण चुप राहायचं आणि दुर्दैवाने माननीय बाळासाहेब थोरात साहेब आपण बीडची घटना विसरला हे शांततेने झालेलं नाहीये हो मराठा समाजाने जे मोर्चे काढले होते ते शांततेनेच झाले होते यावेळी शांतता नव्हती ही घरं जाणं ती घरं जाणं नाही नाही होऊ दे नाही ना। हो दे असं कस आता मी रुलिंग दिल्यानंतर नाही आपण सिनियर सदस्य आहात आपण सिनियर सदस्य आहात बरोबर नाही त्यांचं पूर्ण होऊ दे त्यांचं पूर्ण होऊ दे त्यांचं पूर्ण होऊ दे ना माझ्या